नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बागायत म्हटलं की तण तोडा, हराळ म्हणा, काही वेळेस फुलतण गावात असतं. हे आपल्या शेतकऱ्यांना सततच उन्हाळ्यात सुद्धा खुरपणी करावं लागते याची. आणि मग खुरपणी करून देखील हराळीसारखं जे गावात असतं ही खुरपणी करून देखील जात नाही. मग आपल्याला अशा वेळी उन्हाळ्यात जर आपल्या शेतामध्ये ऊसामध्ये असू द्या, केळीमध्ये असू द्या किंवा अन्य कुठल्याही पिकामध्ये असं बेटाडची बेटाड हराळीचं जर असेल तर ते आपल्याला घालवायचं उन्हाळ्यामध्ये देखील कसं, याच्यावरती आज हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या शेतकरी मित्रांनो, पाणी म्हटलं की आपल्या शेतामध्ये हराळीचं डामकं ऊसामध्ये केळीमध्ये असू शकतं. याचं कारण म्हणजे पाणी असतं आणि पाणी असलं की गवताला जोर असतो, कारण शेणखत टाकलेलं असतं आपल्या शेतकऱ्यांनी. मग पावसाळ्यामध्ये गवत मारणं अगदी सोपं आहे, कारण का पावसाळ्यामध्ये जमीन जास्त ओली असती, त्याच्यावरमुळे गवत देखील जळलं जातं. पण उन्हाळ्यामध्ये काय वेळेस आपल्या शेतामध्ये पाणी नसतं तरी देखील हराळीचं डामकं असतं, मग ती सुद्धा आपल्याला कसं मारायचं आहे. काही वेळेस उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं पण हराळ तरी देखील जिवंतच असते, हिरवीगार असते. आणि ज्या शेतात पाणी त्यात तर हराळ एकदम हिरवीगार राहू शकते. तर आपल्याला ही गवत उन्हाळ्यात सुद्धा हराळ कशी घालवायची हे खूप महत्त्वाचं असतं. तर मग आज आपण राऊंडअप वापरणार आहे आणि दुसरं म्हणजे आपण युरिया घेणार आहे. पण याचं प्रमाण घ्यायचं किती, कारण तुमच्या शेतामध्ये पाणी नाही आणि तरी देखील हराळी हिरवीगार आहे, मग ह्याचा नायनाट होणं खूप गरजेचं असतं. त्याचं फवारणी केली की अगदी मुळी जाळी सकट हराळी जळणं खूप गरजेचं असतं. त्याच्यावरती आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून किती औषध वापरायचं ते आता आपण पाहूया. आपण काय करायचं आहे, उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला हराळी आपल्या शेतामधले जर पाणी नसताना जरी आली असेल तरी आपण ती कशी घालवायची. आता आपण काय करायचं, हा युरिया आपण युरियाची एक फुल मोठी अशी वंजळ भरून युरिया घ्यायचा आणि आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर जास्त हराळ असेल तर अगदी तुम्ही अजून एक वंजळ घेतली तरी हराळीवरती मारू शकता. दोन वंजळी देखील तुम्ही युरिया घेऊ शकता. आता आपल्याला दुसरं म्हणजे हे आहे राऊंडअप. राऊंडअप एक आपल्याला साधारण जेवढी आपल्या शेतामध्ये मोठी मोठी हराळ असेल तेवढी ती हराळ घालण्यासाठी आपल्याला ह्याचा एका पंपाला 200 मिलीचा वापर करायचा आहे. तर आता आपण पाण्यातला जो युरिया असतो, युरिया टाकलेला संपूर्ण हा विरघळून घ्यायचा युरिया.
आपल्या शेताची उन्हाळ्यामध्ये नांगरट होऊन जर रान तापलं नाही तर त्यातली जी काशी असती ती काशी देखील जळत नाही. पण बागायती एरियात शेतकरी लगेचच मोडघड करून लगेचच दुसरं उत्पादन पीक घेण्यासाठी आपण पटकीने गडबड करतो, पण त्याची काशी जळली जात नाही. मग अशा वेळी ती लगेचच हराळ ह्या असती ती लगेचच येते शेतामध्ये आणि जरी पाणी नसली तरी काशी फुटती आणि मग आपण त्याच्यामध्ये जर पीक केलं असलं तर आपल्याला औषध मारता येत नाही. तर आता ही जी तुम्हाला हराळ दिसते ह्याची सुद्धा तीच अवस्था झाली, रानाची मेहनत झाली नाही आणि त्याच्यामुळे हराळ आली आणि याच्यात कांदा असल्यामुळे हराळीवरती औषध मारता आलं नाही. पण आज रोजी केळी आहे, आता केळी कांदा काढलेला आहे आणि केळीमध्ये हराळ मारायचे आहे, पण फक्त आपल्याला केळीच्या पानावरती बुडावरती औषध जाऊन द्यायचं नाही. हराळीचं 100% नायनाट होणार आहे. अशा पद्धतीने आपण जर औषध मारलं ना 100% हराळ आपल्या शेतातली जाळीमुळी सकट जाती. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की उन्हाळ्यात पावसाळ्यात तर जातेच, पण उन्हाळ्यात देखील घालवणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण देखील आपल्या शेतामध्ये जर हराळीचा असं उन्हाळ्यात देखील हराळीची बेटाळं असतात ते अगदी राऊंडअप 200 मिली वापरायचं पंपाला आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये 2 वंजळी युरिया टाकायचा आणि पिकात मारत असाल तर तुम्ही तर ऊस असेल तर ऊसावरती न जाता, केळीवरती न जाता, अन्य पिकामध्ये न जाता आपण ते फक्त हराळीवरतीच औषध मारू शकता. 100% हराळी तुमची उन्हाळ्यामध्ये देखील धुरळा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.